छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. बागलांना महान संत देव मामलेदार यशवंतराव महाराज असले विनम्र अभिवादन. मी पहिल्यांदा सटाणाला सटाणामाय एलशे पहिल्यांदा आलोय मी. पहिल्या मना लाडका भाऊ आणि लाडक्या बहिणीसले मना नमस्कार. सगळ्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार, लाडक्या भावांना माझा नमस्कार. खरं म्हणजे अठराव्या शतकात सटाणा येथे सरकारी अधिकारी म्हणून कार्यरत असणारे यशवंतराव महाराजांना इथल्या लोकांनी देव मानलं आणि तहसील कचेरीलाच मंदिर बनवलं. असा हा सटाणा या ठिकाणी आहे. अशा देव मामलेदार यांच्या भूमीत मी आलो आहे, याचा आनंद आहे मला. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना गारपीट जेव्हा झाली तेव्हा आलो होतो पाहणी करायला, आणि तेव्हा देखील सगळे नियम डावलून अटी शर्ती बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या मागं सरकार उभं राहिलं, तेव्हा मी मुख्यमंत्री होतो. बंधू भगिनींनो, आज या शहराच्या विकासासाठी परिवर्तनाचा अजेंडा मी घेऊन आलोय. या ठिकाणी आपल्या शिवसेनेच्या लाडक्या भगिनी हर्षला हर्षदा राहुल बाबा पाटील या आपल्या उमेदवार आहेत, या आपल्या उमेदवार आहेत, त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. आणि त्यांच्याबरोबर आपले वीस लोक आहेत ना, वीस लोकांचं पूर्ण पॅनल या सटाणामध्ये उभं राहिले. यामध्ये सुशीला ताई रौंदळ, किरण कर्डिवाल, जयश्री साहेबराव गरुड, अनिल मोठाभाऊ सोनावणे, भूषण सोनावणे, तनुजा किरण नांद्रे, आरिफ शेख कासिम, विद्या उदय सोनावणे, राहुल बाबा, दोघं पण आहेत काय रे, राहुल बाबा पाटील, वैशाली निकम, कोमल मोरकर, सा, सागर पगार, रोहिणी ताई सोनावणे, जगदीश मुंडावरे, दीपक नंदाळे, योगिता भामरे, कल्पना मधुकर सोनावणे आणि अनिता विलास सोनावणे हे सर्व संपूर्ण पॅनल या ठिकाणी तुम्ही उभं केल्याबद्दल मी तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. वीस लोकांची आपली टीम आहे, मजबूत टीम आहे ना. काय हळू आवाज केला चालणार नाही, आपल्याला जोरात बोलायला लागेल. सटाणा या ठिकाणी सटाणा आहे ना, मग विरोधक को हटाना आहे ना, मग असं हळू बोलून कसं चालेल? मी रोज सात आठ सभा घेतोय, अजून आवाज बरोबर आहे, ठीक आहे, चालला आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. आणि म्हणून बसून घ्या. इथल्या नगर परिषदेच्या लोगोवर देखील देव मामलेदारांचा फोटो आहे. सेवा, सहकार्य, समृद्धी, विकास हे घोषवाक्य आहे. परंतु सटाणा नगर परिषदेवर ज्यांची सत्ता होती त्यांनी या घोषवाक्याची माती केली आहे. हे दुर्दैवाने इथं मला सांगावंसं वाटतं. त्यामुळे आपली सटाणा नगर परिषद आज परिवर्तनाची वाट बघती आहे. तुम्हाला काय पाहिजे? परिवर्तन पाहिजे ना, बदल पाहिजे ना, विकास पाहिजे ना. लाडक्या बहिणींना योजना सुरू आहे ती चालू राहिली पाहिजे ना. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी, मी प्रत्येक सभेत जातो, पूर्वीचा आणि आताचा फरी फरक पडलेला आहे. लाडक्या बहिणी खूप जास्त प्रमाणामध्ये सभेला असतात. लाडके भाऊही आहेत इकडे, ते भरपूर आहेत. ही दोन्ही लाडक्या भावाची लाडक्या बहिणीची ताकद माझे ज्येष्ठ बंध बांधव पण आहेत, शेतकरी बांधव आहेत. हे सगळे लोक एकत्र येऊन या ठिकाणी परिवर्तनाची वाट शोधायला आले. आणि म्हणून तुमची ही आलेली इथं बसलेली लाट आणि दोन तारखे दोन तारखेपर्यंत जे तुम्ही कामाची लाट उभी करणार आहात, ही लाट विरोधकांची वाट लावल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय, ही विकासाची लाट जी आहे या सटाण्याची जनता शंभर नाही दोनशे टक्के शिवसेनेच्या पाठीशी आहे या विचारावर. आणि म्हणून सटाण्याच्या इतिहासात पहिल्यांदाच शिवसेना धनुष्यबाण हातात घेऊन भक्कमपणे पॅनल उभं केलेलं आहे. आणि म्हणून हा धनुष्यबाण जो आहे, हा धनुष्यबाण लाडक्या बहिणींचा आहे, लाडक्या भावांचा आहे, हा धनुष्यबाण शेतकऱ्यांचा आहे, हा धनुष्यबाण कष्टकऱ्यांचा आहे, हा धनुष्यबाण विकासाचा आहे. आणि हा धनुष्यबाण तुमच्या या लाडक्या भाऊ Eknath शिंदेचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की या ठिकाणी येत्या दोन तारखेला आपल्याला काही बघायचं नाही, पूर्णपणे पूर्ण पॅनल आपल्याला निवडून आणायचं आहे. चार मित्र पक्षांचे पण उमेदवार आहेत का बाबा राहुल?
चार लोक आपले मित्रपक्षाचे पण आहेत, त्यांनाही निवडून द्यायचं आपल्याला. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, गेले अनेक वर्ष जे काय झालं ते सोडा, परंतु आपले कार्यकर्ते गावाच्या प्रगतीसाठी आता एकत्र आलेले आहेत. गावकरी गावाच्या प्रगतीसाठी एकत्र आलेत. त्यामुळे आपल्याला ही निवडणूक दोन तारखेला जिंकायची आहे. विरोधकांमध्ये काय चालू आहे तिकडे बघू नका, कोण कोणाचा उमेदवार कुठं कोणी चोरलाय, कोणी कोणाला पकडलंय, कोणाला घेतलंय. आपला एकदम पूर्ण पॅनल मजबूतीने उभा आहे. आणि तुमच्या या Eknath Shinde अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रात जे काम केलं ते आपल्याला माहीत आहे. एकीकडे विकास साधला, दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या. त्यामध्ये सगळ्यात माझी आवडती फेवरेट योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली. या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं आपण, शेतकरी सन्मान योजना आपण केली, शेतकऱ्यांची पीक विमा योजना आपण केली. या ठिकाणी नवयुवकांना मुख्यमंत्री प्रशिक्षण योजना आपण सुरू केली. त्याच्यात दादाजी थोडं अडचण आहे, ती आपण दूर करूया. आणि मग अशा अनेक योजना आपण या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी केल्या. अडीच वर्ष तुमचा Eknath Shinde पायाला भिंगरी लावून फिरला. बाळासाहेब सांगायचे सत्ता येते सत्ता जाते, परंतु नाव गेलं की परत येत नाही. ते नाव जपायचं आहे आपल्याला, नाव कमवायचं आहे. किती पैसे कमवले, किती प्रॉपर्टी कमवली, किती संपत्ती कमवली, यापेक्षा किती माणसं कमवली आणि किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. हाच आमचा अजेंडा आहे. खुर्ची हा आमचा अजेंडा नाही, स्वार्थ आमचा अजेंडा नाही. म्हणून खुर्चीवर ज्यांनी बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं आमचा अजेंडा आहे. या अजेंडावर आम्ही काम करतोय. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करायला आलोय की या सगळ्या याच्यामध्ये राहुल पाटील आणि आपल्या हर्षदाताई पाटील या आपल्या उमेदवार म्हणजे नगराध्यक्षपदाच्या हर्षला राहुल पाटील आहेत आणि त्यांच्यासोबत तुमची वीस लोकांची टीम आहे. मी आपल्याला सांगतो, प्रत्येक उमेदवारानं प्रत्येक उमेदवारानं आपल्याला जसं धनुष्यबाणाचं मत मागायचं आहे तसं वरचं नगराध्यक्ष पदासाठी देखील मत मागायचं आहे. आणि नगराध्यक्ष आपला तर विकास आपला, आणि म्हणून हे मात्र आपण लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचा प्रचार करताना हर्षला ताईचा देखील प्रचार करायचा आहे, कारण नगराध्यक्ष हे पद सगळ्यात महत्वाचं आहे आणि ते पद आलं की तुम्ही बाकी माझ्यावर सोडा. Eknath Shinde तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आपल्याला माहित आहे लोकसभेमध्ये तुम्ही प्रचंड विजय मिळवून दिला आणि विधानसभेत पण महायुतीला आपण प्रचंड विजय मिळवून दिला. माझ्या खाली बसा, लाडक्या बहिणींनी एवढा मोठा प्रचंड विजय मिळवून दिला की महायुतीला दोनशे बत्तीस जागा मिळाल्या. इतिहास घडला, इतिहासाचे साक्षीदार तुम्ही आहात. माझ्या लाडक्या बहिणी आहेत. विरोधकांनी सरकार बनवली होती, परंतु तुम्ही त्यांचे सगळे मनसुबे धुळीला मिळवून टाकले, त्यांच्या सगळ्या हॉटेलच्या बुकिंग रद्द केल्या, पदांचं वाटप करून घेतलं होतं विरोधकांनी. विधानसभेला काय भाषा बदलली होती, याला जेलमध्ये, त्याला जेलमध्ये, याला बर्फाच्या लादीवर झोपून मारा, हे करा ते करा. पण लाडक्या बहीण योजना या माझ्या लाडक्या बहिणींनी त्याचे सगळे मनसुबे धुळीला मिळवलं आणि त्यांना घरी पाठवून दिलं. आणि म्हणून आमची जबाबदारी आता वाढली आहे, जबाबदारी वाढली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की काही लोक तेव्हाही विरोध करत होते लाडकी बहीण योजनेला, पण काही लोक कोर्टात गेले होते. पण तुमचा Eknath Shinde मुख्यमंत्री होता, दिलेला शब्द पाळणारा बाळासाहेब धर्मवीरांचा चेला होता आणि योजना सुरू झाली. आणि आता काही लोक अफवा पसरवतात की योजना बंद होणार. तुम्हाला मी सांगतो, तुमचा केवायसीचा वगैरे जो प्रॉब्लेम आहे राहुल बाबा, तो आपण सोडवू. दादाजी भुसे इकडं आहेत. जे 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 अडचणीचे विषय आहेत ते सगळे सोडवू. आणि हेही सांगतो की लाडकी बहीण योजना हा Eknath Shinde आहे तोपर्यंत कधीही बंद होणार नाही. शब्द दिला, शब्द पाळला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा शब्द दिला, त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आणि म्हणून आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही. तुमचं मत शिवसेनेला, धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत. आणि म्हणून विकास घडवायचा. या ठिकाणी मी एवढंच सांगतो तुमचा हा Eknath Shinde दिलेला शब्द पाळतो. जे होणार नाही ते बोलणार नाही, जे होणार आहे तेच बोलणार. आणि म्हणूनच लोक विश्वास ठेवतात. आणि म्हणून जो काय मी या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना माझ्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर, भावांच्या, ज्येष्ठांच्या, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद पाहतो मी. आपला कोणीतरी आलाय, एक सर्वसामान्य घरातला शेतकरी कुटुंबातला Eknath Shinde या राज्याचा मुख्यमंत्री झाला. हे तुमच्या आशीर्वादाने झालं, सगळ्यांच्या आशीर्वादाने झालं. पण काही लोकांना ते अजून हजम हजम होत नाही. पोटदुखी सुरू आहे, मळमळ जळजळ सुरू आहे. आता तुम्हीच त्यांना जमाल गोटा द्या, देणार ना दोन तारखेला. आणि म्हणून मी आपल्याला सांगायला आलोय की पाणी प्रश्न आहे तो दूर करायचा आहे. यशवंतराव महाराजांच्या स्मारकाचं रखडलेलं काम पूर्ण करायचं आहे. भुयारी गटार योजना स्वच्छ व सुंदर या ठिकाणी शहर असलं पाहिजे. रस्त्यांचं काम सुरू आहे, बायपासचा विषय आहे तो देखील मार्गी लावू. उद्यानं, आता गार्डन जे आहे, मी या पूर्ण महाराष्ट्रातल्या नगर परिषदांना, नगरपंचायतींना प्रधानमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त एक एक कोटी रुपये सगळ्या नगर परिषदांना दिलेत, एक एक कोटी रुपये. त्याचं गार्डन पण होईल. ग्रीन जिम, नाट्यगृह नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजे. हा आपला अधिकार आहे. आणि म्हणून तुम्हाला या अधिकारापासून ज्यांनी वंचित ठेवलं आहे त्यांना तुम्हाला मतदानापासून वंचित ठेवायचं आहे. आणि मतदान शिवसेनेला करायचं आहे, धनुष्य बाणाला करायचं आहे. एवढं मी आपल्याला सांगायला आलोय. हा साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्ग त्याचाही विषय आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी जी काही कामं आहेत, खड्डे आहेत, रस्ते आहेत, हे सगळं जे आहे कचरा मुक्त सुंदर सटाणा पाहिजे. तर आपल्याला एकच पर्याय, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. आणि म्हणून आमचा अजेंडाच आहे सटाण्याचा सर्वांगीण विकास. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मी आपल्याकडून शब्द घ्यायला आलोय, विकासाची जबाबदारी माझी आहे. सर्व कार्यकर्ते एक दिलाने काम करा, एक एक मत महत्वाचं आहे. आणि मी पूर्वी पण या ठिकाणी जे आता वैशिष्ट्यपूर्ण रस्ते निधीतून दोन हजार बावीस पासून आतापर्यंत सदुसष्ट कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे रस्त्यासाठी. सटाणा नगर परिषद मार्फत पुनः पाणी पुरवठा योजना, Nana Nani park, flyover bridge, अंतर्गत रस्ते, घनकचरा व्यवस्थापन केंद्र विकास कामं राज्य शा आपल्या सरकारच्या माध्यमातून केली. भुयारी गटार योजना, राष्ट्रीय महामार्ग दुरुस्तीची कामं प्रलंबित आहे, ती देखील केली जातील. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे स्मारक आहे, साईबाबा मंदिर आहे, राम मंदिर आहे, भाक्षी रोड रावल स्मृती उद्यान आहे, बहुउद्देशीय हॉल आहे. पर्यटन विकासाच्या अंतर्गत आपण हे करू. शंभूराज देसाई आपले पर्यटन मंत्री आहेत. मला आता काही पत्र दिलेले आहे, ते जे जे लोक आपल्या विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी ती देखील कामं केली जातील. पाणीपट्टी आणि घरपट्टी इकडे काय जास्त आहे का? अवाजवी काम खपवून घेतलं जाणार नाही. माझ्या जनतेवर अधिकचा भार सहन केला जाणार नाही. मी अनेक नगर परिषदा, नगरपालिकांचे मालमत्ता कर, पाणीपट्टी कर कमी केलेले आहेत, का नगर विकास विभागाकडे तो अधिकार आहे. आणि म्हणून हे देखील घरपट्टी आणि पाणीपट्टी जी वाजवी आहे, जी नियमानुसार आहे, तीच घेतली जाईल. बेकायदेशीरपणे घेतलेली घरपट्टी रद्द केली जाईल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून ह्या सगळ्या सोयी सुविधा ज्या आहेत, या सोयी सुविधा देण्याचं काम आपण करू. आणि म्हणूनच मी आपल्याकडे आलोय. तुम्हाला काय मागच्या नगरविकास मंत्री असताना काही निधी दिलाय, मुख्यमंत्री असताना काही निधी दिलाय, परंतु या ठिकाणी मी आता एवढंच सांगतो, या सटाण्यामध्ये जे जे कामं बाकी आहेत ही सर्व कामं पूर्ण करण्याची जिम्मेदारी तुमच्या या लाडक्या भावाची Eknath Shinde ची आहे. धनुष्यबाण जोरात चालला पाहिजे. धनुष्यबाण एवढे बटन दाबा की धनुष्यबाण धनुष्यबाण धनुष्यबाणच सगळीकडे आला पाहिजे आणि विकासाची गंगा इथं जोरात आली पाहिजे. यासाठी आपण हे काम करा. मी आपल्याला मी आपल्याला एकच सांगतो मी आपल्या एकच सांगतो की बघा, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता बनून काम केलं. मी आता उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करतो. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, सी एम होतो, चीफ मिनिस्टर होतो, तेव्हा लोक म्हणायचे सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर. मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन. आता लोकांनी ठरवलंय, लोकच म्हणतात डी सी एम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. आपला केंद्रबिंदू काय? सर्वसामान्य माणूस. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये बदल घडवायचा असेल तर धनुष्यबाण आणि शिवसेना आमचा.
जन्म सोन्या चांदीचा चमचा घेऊन आला जन्माला आलो नाही आम्ही, परंतु या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे आणि आम्ही तो पूर्ण करणार. माझ्या लाडक्या बहिणींना फक्त आम्ही पंधराशे रुपये देऊन थांबणार नाही, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणार. त्यांना कुटुंबाची जबाबदारी जी आहे समर्थपणे पेलता आली पाहिजे यासाठी आम्ही योजना करणार आणि जे जे बोललोय ते पूर्ण करणार. कारण बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना विचार करा, मी मगाशी म्हणालो आणि म्हणून मी नेहमी सांगतो कधी कधी, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. हे माझं वचन आहे, हे माझं वचन आहे आणि मी जे जे बोललोय ते केलं की नाही तुम्ही माहिती घ्या, तुम्ही माहिती घ्या. कारण एकदा खोटं बोलून, दोनदा खोटं बोलून लोकांना आपण फसवू शकतो, परंतु लोकांना ते फसवत नाही, आपण स्वतःला फसवतोय. अशा मताने मी काम करतो, अशी भूमिका माझी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, माझी भूमिका स्पष्ट आहे. विकास, डेव्हलपमेंट आणि गोरगरिबांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आपल्याला करायचं आहे. सत्ता, संपत्ती सगळं येतं, सत्ता येते, सं-, संपत्ती किती आहे तुमच्याकडे, प्रॉपर्टी किती आहे हे कोणी बघत नाही, पण तुम्ही कमवलेली माणसं, तुम्ही कमवलेल्या माणसांचं प्रेम किती आहे हे पाहिलं जातं आणि त्याच्यावर Eknath Shinde ची वाटचाल चालू आहे. आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, सर्व नेत्यांची, नेत्यांनी कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये कामाला लागलं पाहिजे. आणि या ठिकाणी आपला अजेंडा स्वच्छ आणि साफ आहे. यामध्ये सटाण्याचा विकास, सटाण्यामध्ये सोयी सुविधा देणं, या ठिकाणी तुमच्या जीवनामध्ये बदल घडवणं, मुलाबाळांसाठी या ठिकाणी ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या देणं, हे काम आपलं आहे. सरकार कुणासाठी असतं, शासन कुणासाठी असतं? सर्वसामान्य लोकांसाठी. मी एक उदाहरण आपल्याला देतो. मी मुख्यमंत्री होतो, रात्री साडेबारा वाजता मी एक टी व्हीवर बातमी पाहिली, एका मुलीने आत्महत्या केली. ती आत्महत्या का केली? ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, पन्नास टक्के फी तिच्या पालकाला भरवायची होती. तिला वाटलं आता पालक भरू शकत नाही, माझं पालकच वडीलच आत्महत्या करू शकतात, म्हणून तिने स्वतः आत्महत्या केली. अतिशय दुर्दैवी घटना घडली. त्याच रात्री त्याच रात्री आम्ही निर्णय घेतला आणि पन्नास टक्के फीच्या ऐवजी शंभर टक्के फी सरकारने भरू चालू केली.
हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. कोल्हापूरमध्ये व्यासपीठावर एक मुलगी आली, तिच्या हातात छोटं बाळ होतं. मी म्हणालो काय झालं? ती हिंदीत बोलू लागले. मी म्हणालो काय काम असेल म्हणून आले असेल, शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आम्ही तिथे करत होतो. ती म्हणाली इसका नाम दुआ है. बोलो क्या हुआ? ती म्हणते इसका नाम दुआ है. मी बोलो बाबा काय झालंय? तर बोले तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीमधून तीन लाख रुपये दिले, ते मेरी बेटी का ऑपरेशन हो गया और उसकी जान बच गई, तिचा जीव वाचला, म्हणून मी तिचं नाव दुवा ठेवलंय. काय कोण कोणाचं काय कुठून आलं? पण Eknath Shinde ने जे जे लोक मदत मागायला आले त्यांना खाली हाताने पाठवलं नाही. हा Eknath Shinde दोन्ही हाताने देणार आहे, घेणार नाही. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ होण्याचा मान मला मिळाला, हे मी माझं भाग्य समजतो, भाग्य समजतो. आणि म्हणून मला तुमच्याकडून एकच शब्द पाहिजे. देणार शब्द? तुम्ही देणार शब्द? वचन? लाडक्या भावांकडून पण, सगळ्यांकडून पण आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आपली लाडकी बहीण हर्षला राहुल पाटील यांना आणि त्यांच्या वीस लोकांना प्रचंड मताधिक्याने धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून विजयी करणार. मग मला हात उंच करून सांगा, एवढे हात वरती आलेत, एवढे हात त्या मशीनवर जेव्हा बटन दाबलं जाईल तेव्हा सगळ्या निशाण्या फेल होतील आणि धनुष्यबाण पुढे जाईल, धनुष्यबाण पुढे जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. तो अत्याचारी फास्ट ट्रॅकवर विशेष वकील लावून फास्ट ट्रॅकवर खेस केस घेऊन त्याला फाशीच्या फंद्यावर लटकल्याशिवाय लटकवल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही.
धन्यवाद साहेब. साहेब.